भव्य संजीवनी कृषी प्रदर्शनला पहिल्या दिवसापासून तुफान गर्दी पाहावयास मिळत आहे. शेतीपासून घरगुती हर एक स्टॉलवर नागरिकांची गर्दी पाहावयास मिळत आहे. विविध स्टॉलवर भव्य असे डिस्काउंट ग्राहकांना मिळत आहेत. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
आणि तुमचं मणक्यात गॅप असेल, सायटिकाचा त्रास असेल, जॉईंट पेनचा त्रास कमी होतोय. दुर्मिळ वनस्पती आहे अमरकंद वनस्पती. कसं आहे तर याच्यापासून आपण हे चूर्ण तयार केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे तुम्ही कोमट पाण्यामध्ये जर वापरलं, नस दबली असेल, गादी सरकली असेल, मणक्यात गॅप असेल, हाडांची झीज झाली असेल.
आपण आहोत gadhinglaj येथील भव्य अशा संजीवनी कृषी प्रदर्शनात आणि या कृषी प्रदर्शनात ज्यांना मणक्याचे त्रास असून दे या शुगरचा त्रास असून दे, अ, अशा नागरिकांसाठी भीमाशंकर जंगल मेडिसिन पुणे यांचा एक स्टॉल लागलेला आहे. नेमकं काय स्टॉल आहे, काय त्यांच्याकडे प्रोडक्ट्स आहेत हे जाणून घेऊया आपण स्वतः त्यांच्याकडून. काय सांगाल सर आपल्या स्टॉलबाबत?
नमस्कार सर, माझं नाव आहे अनिल श्रीपद भोमाळे.
हां
भीमाशंकर जंगल मेडिसिन हे आपलं वन औषधी प्रोडक्ट आहे.
हां
हे पारंपरिक आहे सर.
हां
आपण आपल्याकडे हे अमरकंद मिळतात.
हं.
जॉईंट पेनचा, सायटिकाचा, बॅक पेनचा, मणक्याचा जर आजार असेल याच्यासाठी आपण हे अमरकंद इथे ठेवलेले आहे.
हां
जर तुम्हाला सायटिकेचा त्रास असेल, मणक्याचा त्रास असेल त्यासाठी आपण ते ठेवलं आहे.
हां
त्याचं जरी आपण हे चूर्ण तयार केलेलं आहे, बघू शकता आपण. तर काही काही कस्टमर हे चूर्ण पण नेतात. जर त्यांना कंद जर हवे असतील तर आपण कंद पण विक्री करतो सर. ह्या वनस्पती आहे सर, ह्या पूर्ण वनस्पती जर आपल्याला काही मागवायची असेल सर, माझा नंबर आहे nine four two double zero two one three six zero. Bhimashankar जंगल मेडिसिनमध्ये आपलं स्वागत आहे साहेब.
अ, जर लोकांना आता हे स्टॉल झाल्यानंतर ऑर्डर करायची असेल या कोण तुमच्याशी संपर्क करायचा असेल, कॉन्टॅक्ट नंबर अलावा अजून काय, अ, कशा प्रकारे संपर्क करू शकता?
सर हे बघा, हे आपलं माहितीपत्रक आहे, याच्यावरती पूर्ण माहिती वगैरे आहे सर.
हां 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 हां
तर याच्यावर तुम्ही जर हे कॉल केला तर ह्या वनस्पती मिळतात आणि असं आपण तुम्हाला ऑनलाईन सर हे पाठवू शकतो. हे दुर्मिळ वनस्पती आहे, कारण आता जे सांधेदुखीचे, मणक्याचे जे आजार आहे हे जास्ती प्रमाणात वाढलेले आहे.
हां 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 अ, काय दर असतात सर नेमके?
कारण हे पॅकेटचा दर असतो सर दोनशे पन्नास रुपये.
हां
हे पंधरा दिवसासाठी आपण देतो सर.
हां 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 हां
सायटिकाचा, जॉईंट पेनसाठी आहे. तुम्हाला दुसरं दाखवतो, बेडकी पाला सर, बी पी शुगरसाठी बेडकी पाला असतो सर.
हां
ही वनस्पती आहे सर जंगली अद्रक, वेट लॉससाठी, थायरॉइड, कोलेस्ट्रॉल, चरबीच्या गाठी वगैरे कमी होतात त्यासाठी आहे.
हां
त्या वनस्पती आपल्या जर मागवायचा असेल तर आपण माझ्या नंबरवरती कॉल करा, nine four two double zero two one three six zero.
हां
Bhimashankar जंगल मेडिसिनमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.